Rajasthan Royals दोन हजार आठ साली पहिलं विजेतेपद जिंकणारी लोकप्रिय I P L franchise. याच राजस्थान रॉयल्सनं देशभरात युवा आणि गुणवान खेळाडू घडवण्यासाठी एक मोहीम हाती घेतली आहे आणि त्याचं एक केंद्र सुरू झालंय आपल्या पुण्यात. पुण्यामध्ये राजस्थान रॉयल्स क्रिकेट अकॅडमीचं ग्लोबल कोचिंग हेड सिद्धार्थ लाहिरी यांच्या हस्ते नुकतंच उद्घाटन झालं. या अकॅडमीच्या माध्यमातून धानोरीतल्या प्रकाश टिंगरे मैदानात युवा खेळाडूंना प्रशिक्षण मिळणार आहे.
सी, rajasthan royals <clears throat> एक अ, खूप मोठी फ्रँचायझी आहे and we are lucky to have Rajasthan Royals in Pune now. ह्याचा फायदा म्हणजे इथे अ, दर दोन महिन्याला इंटरनॅशनल प्लेयर्स येणार आहेत, जे आर आर अकॅडमीचे मेंबर्स आहेत. They will come here, coaches येतील, आमच्या प्लेयर्सला ग्रूम करतील. जे आमचे टॉप प्लेयर्स असतील त्यांना ते ट्रायल्सला इन्व्हाइट करतील. आर आरच्या ट्रायल्स होतील, आर आरचे कॅम्प्स होतील, तिथे आमच्या मुलांना डायरेक्ट एंट्री मिळेल. आमच्या अकॅडमीमधनं दोन तीन प्लेयर्स नेक्स्ट दोन तीन वर्षामध्ये अ, अ, राजस्थान रॉयल्ससाठी मेन टीमसाठी खेळणं हे आमचं एम आहे आणि त्या एमनी आम्ही त्यांना पुश करणार आहोत, कोचिंग देणार आहोत.
आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण, उत्कृष्ट क्रिकेटचं मैदान, नॅचरल आणि ॲस्ट्रोटर्फ असलेल्या विकेट्स, स्थानिक प्रशिक्षकांच्या साथीला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रशिक्षकांचं वेळोवेळी मार्गदर्शन, rajasthan royals आयोजित देशासह परदेशातील स्पर्धांमध्येही सहभाग हे या अकॅडमीचं खास वैशिष्ट्य आहे.
यहाँ के जो बच्चे हैं, उनकी जो एबिलिटी है, I am very excited and I am very confident कि यहाँ से बहुत सारे क्रिकेटर्स आएंगे, ऊपर आएंगे, क्रिकेट खेलेंगे, क्रिकेट को अपना करियर बनाएंगे। और रॉयल्स के वर्जन से एक बहुत इंपॉर्टेंट चीज़ है क्रिकेट फॉर ऑल। ये बहुत इंपॉर्टेंट है कि बच्चे स्पोर्ट्स खेले और क्रिकेट एक रिलीजन है इंडिया में। तो आज के इस डेट में जब बच्चे सब जाके वीडियो गेम खेल रहे हैं, come here, learn the Royals way, enjoy cricket and play.
भारतात जयपूर, गुवाहाटी, नागपूर आणि पुण्यासह परदेशात दुबई आणि इंग्लंडमध्येही राजस्थान रॉयल्सच्या अकॅडमीज सुरू आहेत. यशस्वी जयस्वाल आणि रियान पराग सारखे I P L star हे याच अकॅडमीजमधून तयार झाले आहेत. सध्याच्या काळात I P L खेळणं हे अनेक खेळाडूंचं स्वप्न असतं, पण गुणवत्तेला योग्य वाव न मिळाल्यानं अनेकदा कौशल्य असूनही बरेच खेळाडू मागे राहतात. राजस्थान रॉयल्सनं देशभरातील अशाच खेळाडूंसाठी या अकॅडमीजच्या माध्यमातून गुणवत्तेला आकार देण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे भविष्यातले राजस्थान रॉयल्सचे खेळाडू या महाराष्ट्राच्या मातीतून घडतील हीच अपेक्षा. पुण्याहून शिवानी धुमाळसह सिद्धेश कानसे, news eighteen Lokmat, Mumbai.